Kitchen story Marathi सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त अशा कोथिंबीरच्या वड्या. आता आपल्या बाजारात भरपूर अशी कोथिंबीर येत आहे आणि खूप स्वस्त सुद्धा झालेली आहे. पाच रुपयाला एक, दहाच्या दोन अशी कोथिंबीर मिळायला लागलेली आहे. आणि मी आणलेली आहे एकदम छान अशी गावरान कोथिंबीर. हे बघा, अशी मस्त त्याला फुलं आल्यात आणि एकदम छान गावरान एकदम असा वास आला ना, एकदम छान असा ह्या कोथिंबीरीचा वास येतो. त्याच्याच आज आपण बनवणार आहे वड्या. आता वड्या बनवण्यासाठी घेतलेला आहे मी हे बघा एक मोठं दोन कप बेसन घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे आणि आपल्या मसाल्यातले सगळे आपले मसाले, लाल तिखट, हळद, जिरे, धनापूड हे सगळं आहे ह्या मसाल्याच्या डब्यामध्ये. तर आता आपण सर्वात आधी मस्त ही कोथिंबीर आपण निवडून चांगली आपण निवडून त्याला चांगली स्वच्छ धुवून आपण गाळणीमध्ये पाणी गळण्याचं ठेवलेलं होतं. तर पाणी चांगलं सुकलेलं आहे आपल्या कोथिंबीरचं. आपल्याला आता छान ही कोथिंबीर छान बारीक मस्त आता कापून घ्यायची आहे. हे बघा, जेवढी बारीक येता येईल कापायला येईल तेवढी ही कोथिंबीर आपल्याला छान अशी कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे मस्त. आणि कोथिंबीरच्या वड्या करायच्या आधी आणल्या आणल्या आपण कोथिंबीरला काय करायचं, निवडायचं आणि मस्त स्वच्छ धुवून ठेवायचं. त्याचं पाणी सुकलं ना कोथिंबीरचं, मग आपल्याला कापता पण व्यवस्थित येतं वड्या आणि मळायला पण जास्त पिठाला आपल्या पाणी होत नाही वड्याला, जास्त असं थोडंसं घट्ट पीठ लागतं, तसं पीठ आपलं व्यवस्थित तयार होतं. चला मग आता आपण सगळं हे कोथिंबीर आपण कापून घेणार आहे. तर बघा, कापायला लागलं की मस्त असं आहे आपल्या कोथिंबीरचा वास येत आहे. एकदम गावरान प्युअर गावरान कोथिंबीर आणलेली आहे मी बाजारातून. अशी छान मोठी होती, पालेदार होती भरपूर आणि फुलं आलेले होते तिला एकदम. आता आपल्याला हे एका ताटात काढून घेऊया. हे बघा, अशी एकदम छान बारीक ही कोथिंबीर मी कापून घेतलेली आहे. आता अशाच प्रकारे ही सगळी कोथिंबीर आणि ही दोन जोड्या आणलेल्या आहेत मी, पाच पाचला मिळालेल्या होत्या, दहाच्या दोन जोड्या आणलेल्या आहेत आणि जोडी पण खूप मोठी होती पेंडी आपली. तर हे सगळी कोथिंबीर छान आपण बारीक कापून घेऊया. थोडी मोठी राहिलेली अशी बारीक करून घेऊया आपण. एकदम गावरान कोथिंबीर आहे, खायला मस्त एकदम लागतील ह्याच्या वड्या. गावरान कोथिंबीरीच्या बारीक पानाची आहे ना एकदम, हे बघा अशी एकदम बारीक पान आहेत. तर त्यात टाकून घेणार आहे आपण हे बेसन. बेसन आपण ही घरच्या नाही का डाळ वाळवून वगैरे छान दळलेलं आहे, तर हे बेसन टाकून घेऊया आपण. हे का बेसन टाकून घेतलेलं आहे आपण एक वाटी. आता आता आपण टाकणार आहे याच्यात हे वाटीभर घेतलेलं आहे मी पीठ आपल्या तांदळाचं, पण आता मी टाकणार आहे अर्धीच वाटी टाकणार आहे. आपल्याला लागलं तर आपण अजून टाकू शकतो. आणि हे टाकायचं आपल्याला थोडासा ओवा. ओवा टाकला ना वड्या छान लागतात खायला. ह्यात टाकायचं आपल्याला थोडंसं लाल तिखट,
कशी
हे अर्धा चमचा हळद टाकलेलं आहे आपण आणि थोडंसं धनेपूड टाकलेलं आहे.
एवढं धने पडले.
आता राहिलेलं आहे आपलं ह्याच्यामध्ये लसूण राहिलेलं आहे टाकायचं आपला लसूण, आणि थोडीशी हिरवी मिरची मी कुठून टाकणार आहे ते सुद्धा टाकणार आहे आपण. आता हे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि याला पाणी टाकायचं नाही, हाय असं आपल्याला छान ह्या कोथिंबीरच्या पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. हे बघा इकडं बाकीचे तर मसाले आपण बेसन वगैरे ह्यात टाकलेलं होतं, पण राहिलेलं होतं आपल्या ह्या मिरच्या आणि लसूण. आता एक लसणाची एक कुडी मी सोलून घेतलेली आहे. थोडासा लसूण घातला ना जास्त आपली वडी खायला छान लागते. हे एक तुकडा आपण अद्रकचा टाकणार आहे आणि हे आपल्या हिरव्या मिरच्या, लाल मिरची थोडीशी टाकलेली आहे पण ती जास्त तिखट नसते, आपली लाल काश्मीरी मिरची आहे ते टाकलेली आहे. हे हिरवी मिरचीने आपली वडीला थोडीशी असा तिखटपणा येईल चांगला. दोन तीन तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मिरची टाका. हिरवी नसेल टाकायची तुम्हाला मिरची तरी तुम्ही आपलं लाल मिरची टाकून केला तरी चालतील. आता यात आपल्याला टाकायचे आहे थोडेसे जिरे टाकायचे आहेत. अशी मोठा टाकण्यापेक्षा वाटून टाकलं ना जिऱ्याची टेस्ट चांगली येते, त्यासाठी मोठं मी वाटून टाकणार आहे थोडेसे जिरे. आता आपल्याला ही असं छान ओबडधोबड वाटून घ्यायचंय, जास्त बारीक नाही वाटायचं आपल्याला. ओबडधोबड आता थोडं वाटून घेणार आहे आपण. हे बघा असं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे मी लसूण अद्रक वगैरे चांगलं. आता यात आपल्याला टाकायचं आहे, कारण लाल टाकलेली होती मिरची म्हणून मी आता हे थोडंच टाकणार आहे. आणि आपल्याला हे सगळं मस्त असं मळून घ्यायचंय. पाणी लाग अशा प्रकारे आपल्याला छान असा घट्टसर गोळा मळायचा आहे, जास्त पातळ करायचा नाही, आपल्याला वड्या छान अशा बनवता आल्या पाहिजे. हे बघा थोडीशी अशी कोथिंबीर मिठात वगैरे ही झाली ना आपोआप अशी मळायला येतं चांगलं आणि त्याचा एक गोळा तयार होतो मस्त असा घट्ट गोळा आपण आता मळून घेणार आहे. आणि जास्त पातळ झालेला नाहीये, जेणेकरून हे बघा असं आपल्याला असं करून का असे दोन भाग करून आपल्याला जशी पाहिजे तशी अशी वडी आपल्याला वळता येते, त्याच्यासाठी आपल्याला जास्त हे पातळ करायचं नाहीये. आणि एकदम घट्ट छान अशी कडक तळी पण जाते जास्त पाणी नसल्यावर. हे बघा हे अशा प्रकारे आपल्याला हे आपल्या वड्या वकड्या उकडायची चाळण वगैरे असते त्यात हे असे आपल्याला करून ठेवून द्यायचंय अशा. हे बघा इकडे पीठ तर झालेलं आहे आता आपलं मळून मस्त असं हे छान पीठ आपण वड्याचं मळलेलं आहे. आता आपल्याला करायचं आहे गॅस चालू करून आपल्याला पाणी ठेवायचंय. पाणी छान आपल्याला उकळवायचं, चांगलं पाणी उकळलं ना मग आपल्या वड्या छान लगेच उकडतात. त्यासाठी बघा आता घेऊया आपण त्याच्यात थोडं पाणी टाकून घेऊन घ्यायचंय आपल्याला.
हे आपण पुरण वाटायची चाळण आहे, त्याच्यात आपण आता हे वड्या ठेवून घेणार आहे. याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहे, कारण आपल्या वड्या चिटकणार नाहीत खाली, म्हणून आपण याला तेल लावूया. थोडंसं तेल लावलं ना मग चिटकल्या जाणार नाहीत. हे अशा प्रकारे आपल्याला एकदम छान अशा तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. आणि हे आपल्याला असं चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहे. आता हे राहिलेलं पण आपण हे बघा, अजिबात पीठ एकदम एक पीठ किती छान आपलं छान घट्ट मळलं गेलंय पीठ, आपल्या हाताला सुद्धा अजिबात लागत नाहीये. तुम्हाला जेवढी जाडी पाहिजे तेवढी तुम्ही ठेवा, कारण वड्या छान असं पाणी आदान आलं ना छान वड्या उकडतात आपल्या. अशा प्रकारे आपण सगळे अशा आपण बनवून घेणार आहे. जास्तच बनवलेले आहेत. ही उकडून ठेवल्या ना असं आपण, तर तुम्हाला जेव्हा खायचे तेव्हा तुम्ही ह्याचे काप करून फ्रीजमध्ये किंवा बाहेर पण उद्या परवापर्यंत ही राहू शकते वडी, खराब होत नाही. चांगलं उकडलेली असते त्याच्यामुळे खराबच होत नाही वडी. तुम्ही उकडून असं ठेवलं मग झटपट हे बघा बघू शकता अशा प्रकारे ठेवलेल्या आहेत मी वड्या. हे बघा मस्त अशा. आणि हे बघा असं हे आपण वडी बनवलेली आहे आणि इकडं पाणी ठेवलेले आहे, एवढं पाणी ठेवलेलं आहे मी. तर आता ह्या पाण्यात आपल्याला पाण्याला चांगला आदान आलेला आहे, तर ह्या वड्या आपण अशा ठेवून एक दहा ते वीस मिनिटात ह्या आपल्या वड्या मस्त अशा उकडून तयार होतील. इकडं आपण अजून एक पाच मिनिट वड्या चांगल्या अजून उकडणार आहे. आतमध्ये छान उकडली ना म्हणजे पीठ पीठ लागत नाही, पिठावडी लागत नाहीये. इकडे कुकर लावलेला आहे, त्यात वरण टाकलेलं आहे शिजायला. मग आजचा आहे तोंडी लावण्यासाठी वडी बनवणार आहे आणि वरण भात आणि मस्त अशा ज्वारीच्या भाकरी बनवणार आहे. असा असा बेत आहे. चला तर मग अजून आपण पाच मिनिट आपण याला झाकून ठेवूया, म्हणजे छान अजून वड्या आपल्या उकडल्या जातील. हे बघा परत आपण पाच मिनिटासाठी ठेवल्या होत्या. आता बघा आता शंभर टक्के आपल्या वड्या उकडल्याच असणार आहेत. हे बघा अजिबात आपल्या चाकूला काय सुद्धा लागत नाही, म्हणजे आपल्या वड्या उकडलेल्या आहेत, छान अशा उकडलेल्या आहेत आणि अशा छान अशा फुललेल्या पण आहेत वड्या. तर आपण याला आता झाकून ठेवूया आणि गॅस बंद करून आपल्याला वडी आपली छान गार होऊ द्यायची आहे. गार झाली ना म्हणजे कापता पण व्यवस्थित येतात चाकूनी आणि तळता पण छान येतात. त्यासाठी आता आपण याला थोडंसं असं थोडंसं वाफेवर आणखीन थोड्या उकडतील, कारण पाणी गरम आहे आणि आपण याला छान गार करून घेणार आहे. मग आपल्या वड्या कापायला घेणार आहे. त्यासाठी बघा आता वडी बनवलेली आहे. मग आता आज तिखट भाजी काय बनवलेली नाहीये, आज बनवलेलं आहे वरण आणि भात बनवणार आहे. मस्त तोंडी लावण्यासाठी ही वडी आणि छान ज्वारीच्या भाकरी बनवणार आहे. असा जेवणाचा बेत आहे. चला तर मग आता आपण वरणाला मस्त फोडणी देऊन घेणार आहे, भाकरी बनवणार आहे. तोपर्यंत आपली वडी मस्त अशी गार होती. मग आपण याला कापून मस्त तळायला गरम गरम वडी आपण जेवणात घेऊ शकतो.
हे बघा आपल्या मस्त अशा वड्या गार झालेल्या आहेत. बघा बघू शकता एकदम अजिबात आपल्या चाळणीला जरा पण अजिबात वडी चिटकलेली नाहीये. एकदम छान अशा ह्या वड्या बघा झालेल्या आहेत, गार झाल्या आहेत. आता कापण्यासाठी एकदम छान झालेले आहेत. आणि इकडं आता आपण करून घेतलेले आहेत. हे बघा इकडे भाकरी बनवलेल्या आहेत आणि आता भाकरी झालेल्या आहेत. त्याच तव्यावर आपण मस्त अशा तळ वड्या छान अशा तळून घेणार आहे. तवा चांगला भाकरी केलेला गरम आहे, त्यातच आपण थोडंसं तेल टाकून घेऊ आणि थोडंसं आपण आपण जास्त तेलात तळणार नाहीये, वड्या जास्त तेलकट होतात. आपल्या कमी तेलात आपल्या थोडंसं तेल टाकलेलं आहे तव्यामध्ये. आता आपण ह्या ह्याच्यावर आपण छान अशा वड्या कापून घेणार आहे. आपल्याला वड्या पातळ पातळ अशा, जास्त जाड ह्याच्यामध्ये कापायच्या नाहीयेत. बघू शकता अशा आपण एकदम पातळ साईजच्या आपण जाड केलेले नाहीयेत. आपण एकदम पातळ कापल्या ना वड्या एकदम छान होतील. आता ह्या आपण अशा कापून घेतलेल्या आहेत. आता काही इकडे तवा ठेवलेला आहे, आधीचं काम चाललेलं आहे, तळायचं काम चाललेलं आहे. तर आपण आता तळून घेणार आहे. एक एक आपण टाकून घेऊया. तेल पण गरम झालेलंच आहे. जास्त तेलात नाही आपल्याला डीप फ्राय करायच्या नाहीत आपल्याला. आधी आपला आलेला आहे आता तळायला बघा. सगळ्या आपण अशा कापून घेऊ चांगल्या, आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या आपण वड्या तळून घेऊया. इकडे कापून घेतलेल्या आहेत, तेवढ्या आणखीन राहिलेल्या आहेत. आणि इकडे मस्त असा आधी एकदम छान लाल एकदम वड्या आपल्या तळून घेतोय. एकदम कमी कमी तेलात, जास्त तेलाच्या आपल्याला बनवायच्या नाहीयेत. अशा मस्त शालू फ्राय करायचा आहे. अशा पण एकदम छान अशा तळल्या ना गरम तेलामध्ये छान कुरकुरीत होतात ह्या वड्या. आता अशाच प्रकारे आपण हे बघा बघू शकता, हे बघा एक आपण तळलेला आहे एकदम छान आणि खायला पण चांगली आणि एकदम पौष्टिक आणि तेलकट नको आपल्याला जास्त, त्याच्यामुळे आम्ही असं तव्यामध्ये तळून घेतो. आता अशा प्रकारे आपण हे सगळ्या वड्या तळून घेणार आहे. हे बघा सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त अशा वड्या तळलेल्या आहेत. आता हे शेवटचा आहे, गॅस बंद केलेला आहे मी. आता अजून ह्या वड्या आपल्याला छान अशा कुरकुरीत होण्यासाठी ह्या गरम तव्यावर ठेवणार आहे. हे बघा बघू शकता एकदम छान आहे बघा कुरकुरीत.
एकदम चवीला भारी आणि एकदम कुरकुरीत ही अशी कोथिंबीरची वडी तयार झालेली आहे. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.